आबासाहेब होते शेतकऱ्यांचा आधार, शिवाजीरावांनी केला प्रकल्प पूर्ण करण्याचा निर्धार. लोकनेते आणि शिक्षण महर्षी कर्मयोगी आबासाहेब काकडे व रंगनाथ काका काकडे यांच्या विचारांचा वारसा असलेलं मंगळूर खुर्द हे गाव या परिसरातील शेती सुजलाम सुफलाम व्हावी आणि शेतकरी आर्थिक दृष्टीनं समृद्ध व्हावा यासाठी जायकवाडीचं पाणी ताजनापूर लिफ्टच्या माध्यमातून आणण्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत असा निर्धार जनशक्ती विकास आघाडीचे प्रमुख ॲडव्होकेट शिवाजीराव काकडे यांनी केला होता. जायकवाडी धरणातून शेवगाव तालुक्याच्या पूर्व भागासाठी ताजनापूर टप्पा क्रमांक दोन ही पाणी योजना वरदान ठरणारी आहे. टप्पा क्रमांक दोनच्या मंजुरीसाठी ॲडव्होकेट शिवाजीराव काकडे आणि सौ हर्षदा काकडे यांनी शेतकऱ्यांना संघटित केलं. अनेक आंदोलनं करून ही महत्वाकांक्षी योजना मंजूर करण्यास तत्कालीन सरकारला भाग पाडलं. परंतु शासनाकडून या योजनेसाठी निधी मिळत नसल्यानं योजना वेळेवर पूर्णत्वास जाण्याच्या अडचणी येत होत्या. त्यामुळे शेतकऱ्यांची कृती समिती स्थापन करून चळवळ उभारण्याचा निर्धार जिल्हा परिषद सदस्य सौ Harshada Tai Kakade यांनी व्यक्त केला. सोनेसांगवी तालुका शेवगाव इथं झालेल्या कार्यक्रमात उपस्थित गणेश वंजारी, अरुण आंधळे, विठ्ठल मडके, हरिभाऊ आंधळे, सरपंच सवित्रा आंधळे, बापूराव मडके, प्रल्हाद आंधळे यासह अनेक लोक उपस्थित होते.